यवत देवरवंड या मुक्कामाच्या दरम्यान न्याहारीच्या ठिकाणी पिठले भाकरीचा नाश्ता दिल्याबद्दल श्री तुकाई माता ग्रामस्थ आणि श्री तुकाई माता पायदिंडी सोहळा यांच्याकडून आपलं हार्दिक असं स्वागत, हार्दिक आभार. आपणास या ठिकाणी आमच्याकडून श्रीफळ व शाल देण्यात येईल, त्याचा सत्कार स्वीकार आपण करावा अशी नम्र विनंती.
या.
या ठिकाणी खरपुडी बुद्रुकवासियांच्या व सन्मान सयाजी शेठ मोरे या ठिकाणी स्वीकार करतील आणि अनिल चाबुकस्वार सर हे दोघे या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यास पुढे यावे अशी आपणास नम्र विनंती. सन्मान देण्यासाठी सर आणि दत्तात्रय महाराज बरबटे आपण पुढे यावे.
इकडे बघा सरपंच, या पुढे तुम्ही. इकून या, इकून.
या ठिकाणी चाबुकस्वार सरांनी आणि सन्माननीय अध्यक्षांनी ग्वाही दिलेली आहे की दरवर्षी आपणास या ठिकाणी आवर्जून पिठलं भाकर आम्ही खायला घालू. तशा पद्धतीने त्यासाठी यांच्यासाठी काही टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.